नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी यूट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 28 ऑगस्ट. दररोज आपण सकाळी 6:30 वाजता 20 प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्व आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण पाहतोय आपण ध्यास वर्दीचा करंट अफेअर. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असाल नक्की चॅनल शेअर करा आणि प्रत्येकाला मित्रांना मदत होईल, विद्यार्थी मित्रांना, जेणेकरून प्रत्येक स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांना मदत होऊ शकते. ठीक आहे. कालचा प्रश्न होता, जगप्रसिद्ध न्यायाधीश फ्रँक कॅप्रियो यांचे निधन कोणत्या देशात झाले? तर उत्तर होतं अमेरिका देशात झालेलं आहे. मित्रांनो, पहिला प्रश्न, 30वे राष्ट्रमंडळ भारोत्तोलन चॅम्पियनशिप 25 अहमदाबादमध्ये भारतीय वेटलिफ्टर मीराबाई चानूने कोणते पदक जिंकले आहे? तर ते पदक सुवर्ण पदक जिंकले आहे. मीराबाई चानू मणिपूरच्या 48 किलोग्रॅममध्ये व 193 किलो 84 स्नॅच आणि 109 क्लीन अँड जर्क उचलून सुवर्ण पदक जिंकलेले आहे मीराबाई चानू. दुसरा प्रश्न मित्र हो, न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना कधी झाली? तर चर्चेतला प्रश्न 2014मध्ये झाली, लक्षात ठेवा. 2014 स्थापना झाली, उद्घाटन 7 जुलै 2015, शांघाय, चीन. ब्रिक्स देशांनी केली. पहिले अध्यक्ष KV Kamat, पहिले अध्यक्ष देश दिल्मा रोसेफ ब्राझील, नवे सदस्य सध्या कोलंबो आणि उझबेकिस्तान. पुढं नेक्स्ट तिसरा प्रश्न पाहतोय आपण, ऑगस्ट 25 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील पहिली electronic SUV Maruti Suzuki e Vitara कुठे लॉन्च केलेली आहे? तर मित्र हो, हंसलपूर गुजरातमध्ये ती लॉन्च केलेली आहे. SUV E Vitara गुजरातच्या हंसलपूर येथे मारुती सुझुकी प्लांटवरून launch. Made in India SUV 100 पेक्षा अधिक देशांमध्ये जपान, युरोप निर्यात केली जाणार. सोबतच गुजरातमध्ये TDS lithium ion battery प्लांटचेही उद्घाटन करण्यात येणार आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, ऑगस्ट 25 मध्ये भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणचा नवा CEO कोण झाले आहे? बघा, आपल्या प्रश्न विचारलाय की नवा CEO कोण झालेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्र, जेणेकरून प्रत्येक प्रश्न कोणत्या प्रकारचा कसा येईल आपल्याला सांगू शकत नाही. त्याचं उत्तर आहे रजित पुनाहानी हे त्यांचं नाव आहे, भारतीय अन्न सुरक्षा मानक प्राधिकरणाचे नवीन CEO. ठीक आहे. 1991च्या IAS बॅचचे बिहार कॅडरचे आहे.
FCCIची स्थापना म्हणजे अन्न सुरक्षा आणि मानक कायदा 6च आहे. स्थापना 5 सप्टेंबर 2008 मध्ये झाली. मुख्यालय कुठे मित्र हो? तर नवी दिल्लीमध्ये मुख्यालय आहे. पाचवा प्रश्न, भारताचे पहिले है ना fintech hub IGFTCH integrated global financial technology capability hub कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर ते Odisa मध्ये सुरू करण्यात आलेले आहे. उद्घाटन Odisa चे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी. उद्देश Odisa तील वित्तीय तंत्रज्ञान क्षेत्रातील जागतिक केंद्र बनणे. सोबतच भारत नेत्रा या उपक्रमाची सुरुवात सुद्धा झालेली आहे. सहावा प्रश्न, केंद्राच्या नवीन 2 दरांच्या GST सुधारणा अंतर्गत कोणते GST slab काढून टाकण्याचा प्रस्ताव आहे? असा केंद्र सरकारचं टार्गेट आहे की काढून टाकण्याचा तो प्रस्ताव आहे. आपल्याला तो सुद्धा माहीत पाहिजे. 12% आणि 28% वाला काढून टाकणार आहे. सातवा प्रश्न मित्र, इस्रोचा पहिला क्रू नसलेला गगनयान चाचणी उड्डाण कधी होणार आहे? लक्षात ठेवा, कधी डिसेंबर 25 मध्ये होणार आहे. भारताचा पहिला मानवी अंतराळ मोहीम कार्यक्रम गगनयान डिसेंबर 25 मध्ये G1 पहिल्या क्रू नसलेल्या चाचणी घेण्यात येणार आहे, ती डिसेंबर 2025 मध्ये. आठवा प्रश्न, महिला समानता दिवस आहे ना, वुमन्स इक्विटी डे 25 कधी साजरा करण्यात आला असा प्रश्न विचारलाय. तो कधी साजरा करण्यात येतो मित्र हो? आपण जर पाहायला गेलं तर तो 26 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात येतो. ठीक आहे, हा दिवस 1920 मध्ये अमेरिकन महिलांना मतदानाचा अधिकार मिळाल्याच्या स्मरणार्थ साजरा होतो. आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्च रोजी असतो, लक्षात ठेवा, आणि महिला समानता दिन 26 ऑगस्टला. थीम काय? For all women and girls rights equality improvement आहे त्याचं थीम आहे. ठीक आहे, नववा प्रश्न मित्र हो, कोणत्या राज्यामध्ये मारबत सण साजरा केला जातो? मित्रांनो, जर मारबत सण जर आपण पाहायला गेलं तर तो सण राजस्थानमध्ये साजरा केला जातो. Nagpur मध्ये प्रामुख्याने मारबत सण हा साजरा केला जातो. हा एक लोकसांस्कृतिक सण आहे. आपल्याला वाटतं मारबत सण पाहायला गेलं तर दुसऱ्या कोणत्या राज्यात असेल का? नाही, तर ते आपल्याच राज्यात साजरा केला जातो, हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. दहावा प्रश्न, भारतात सर्वात रुंद केबल स्टेट पूल ओंटा सिमरिया गंगा पूल कोणत्या राज्यात आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या राज्यात आहे असं आपल्याला विचारलेलं आहे मित्र, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आपण जर पाहायला गेलं तर टोटल काय सांगता येईल याच्याबद्दल थोडंसं डिटेल पाहू आणि मग आपण पुढे निघूया. ठीक आहे, तर भारतात सर्वात रुंद केबल स्टेट पूल, लांबी 1.8 किलोमीटर, रुंदी 34 मीटर, पटना जिल्ह्यातील ओंटा आणि बेगासारियामधील सिमरिया यांना जोडतो. बॉक्स पुशिंग तंत्रज्ञान वापरले. भारतात प्रथमच उद्घाटन PM Narendra Modi यांनी केले. विकासक वेल्सपन एंटरप्राइजेस आहे. तर तो कुठे? बिहार राज्यामध्ये आहे. 11वा प्रश्न, हा सुद्धा आपल्याला काही प्रश्न माहीत पाहिजे मित्र, जेणेकरून आपल्याला ते सगळे पॉईंट्स क्लिअर झाले पाहिजे. मित्रांनो, हा एक उद्देश आहे की बाबा करंट अफेअर हा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मदत व्हावी, जेणेकरून तो विद्यार्थी जवळपास प्रत्येक करंट अफेअरपर्यंत पोहोचू शकतो. जागतिक तिरंदाजी युवा अजिंक्यपद 25 स्पर्धेत शर्वरी शिंदेने कोणते पदक जिंकले आहे? तर ते सुवर्ण पदक जिंकले आहे. 12वा प्रश्न, आशियाई नेमबाजी 25 स्पर्धेत ऐश्वर्या तोमरने कोणते पदक जिंकले आहे? आता काय विचारलंय? ऐश्वर्या तोमरने कोणते पदक जिंकलेले आहे? तर त्यांनी सुद्धा सुवर्ण पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन 13वा, पंतप्रधानांचे राष्ट्रीय सल्लागार म्हणून कोणाची निवड झालेली आहे? आता पंतप्रधानांचे उपराष्ट्रीय सल्लागार म्हणून कोणाची निवड झालेली आहे असा आपल्याला सिंपल आणि साधासा प्रश्न विचारलाय आणि मित्र हो, तो सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे आणि कोणता प्रश्न कधी येईल हे आपण सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा ऑप्शन आहे आपले 4 आणि त्याचं उत्तर आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, अनिश दयाल सिंग. 14वा प्रश्न, भारताची जलविद्युत राजधानी म्हणून 25 मध्ये कोणत्या राज्याला गौरव मिळाला? तर अरुणाचल प्रदेशला गौरव मिळालेला आहे. 15वा, सध्या चर्चेत असलेले विजय थालापती यांच्या पक्षाचे नाव काय आहे? तर उत्तर आहे तमिळगा वेत्री कळगम. 16वा, नुकताच कोणता देश आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचा सदस्य बनला आहे? तर तो नेपाळ बनलेला आहे. ठीक आहे. 17वा, गगनयान मोहिमेसाठी भारताने पहिली एकत्रित एअरड्रॉपची चाचणी कधी केली आहे? तर ती 25 ऑगस्ट 2025 मध्ये केलेली आहे. 18वा, शंघाय सहकार्य संघटना शिखर परिषद 25 कोणत्या देशात झाली? तर ती चीनमध्ये झालेली आहे. 19वा प्रश्न, नुकताच कोणता देश आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचा सदस्य बनला आहे? तर तो नेपाळ देश बनलेला आहे. आणि काही पॉइंट्स आहेत. ठीक आहे, आफ्रिकन संघ म्हणजे काही देश जसं आपल्या पाहायला गेलं अलायन्सचा जसा नेपाळ बनला तसं काही इतर संस्थांचे नवीन देश बनलेले आहेत. आफ्रिकन संघाचे मुख्यालय आदिस अबाबा, इथोपिया, लक्षात ठेवा. BRICS Iran, UAE, Ethiopia, Egypt, Argentina, Indonesia, लक्षात ठेवा. सदस्य देश आसियानचे 11वा पूर्व तिमोर नवीन देश बनलाय, है ना.
SCOचा 10वा बेलारूसचा, 9वा इराण देश सदस्य बनलाय. IMFचा 191वा देश लिंकटेस्टीन, लक्षात ठेवा. जागतिक बँकेचा 189वा देश नैरू, संयुक्त राष्ट्रसंघाचा 193वा देश दक्षिण सुदान, नाटोचा 32वा स्वीडन आणि IISA 100वा पॅराग्वे, 99वा स्पेन, 101वा नेपाळ आणि 105वा मालदोवा आणि युरो चलन स्वीकारणारा क्रोएशिया 20वा देश बनलेला आहे. इतरही सदस्य देश आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. अलीकडच्या काळात झालेल्या क्षेत्रफळाच्या विस्तारानंतर भारतातील दुसरे सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प कोणते बनले आहे? तर उत्तर आहे सुंदरबन बनलेले आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, Nagpur जिल्ह्यातील कोणते गाव देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव बनले आहे? ऑप्शन आहे हिंगणा, सावनेर, सातनवारी आणि कमलेश्वर. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण आज इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.